कथित कंत्राटी कामगारांना सेवेत सामावून घेतल्यानंतर उर्वरित जागांची भरती करा आणि 7 तारखेपूर्वी पगार देण्यात यावा या मागणीसाठी आज महाराष्ट्र कामगार कर्मचारी संघटना संलग्न आयटकच्या वतीने शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय RMO office समोर निदर्शने करण्यात आली.
निवेदनही न स्वीकारणारं प्रशासन मुर्दाबाद. प्रभारी डीन कहाँ है, जवाब दो. प्रभारी डीन कहाँ है, जवाब दो. नहीं तो हमको ऊपर आना पड़ेगा. प्रभारी डीन कहाँ है, जवाब दो. अरे, 7 तारखेपर्यंत पगार का होत नाही, जवाब दो. अरे, तुमचा पगार थांबवून बघितलंच पाहिजे. अरे, महिनाभर उपाशी राहून दाखवलंच पाहिजे.
शासकीय वैद्यकीय रुग्णालयात चतुर्थ श्रेणी कर्मचारी पद भरती प्रक्रिया राबवण्यात येते. या भरती प्रक्रियेत कोविड काळात कंत्राटी पद्धतीने काम केलेल्या कर्मचाऱ्यांची नियुक्ती करून नंतर पदभरती करण्यात यावी आणि 7 तारखेपूर्वी कंत्राटी कामगारांचा पगार देण्यात यावा या मागणीसाठी आज महाराष्ट्र कामगार कर्मचारी संघटना संलग्न आयटकच्या वतीने शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयाच्या RMO office समोर निदर्शने करून अधिष्ठाता यांना मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. या निवेदनावर ॲडव्होकेट अभय टाकसाळ, अभिजित बनसोडे, गौतम शिरसाट, अतिश दांडगे, नंदा हिवराळे, कविता जोगदंड, शीला मुजमुले यांच्या सह्या.
माझं नाव अंजुम शेख, मी महाराष्ट्र कामगार कर्मचारी संघटनेची सदस्य आहे. आज आम्ही सगळेजण इथं आमच्या न्यायासाठी, हक्कासाठी जमलेलो आहोत. 10 वर्षापासून हे लोक, शासनाचे लोक आमच्यावर अन्याय करत आहे, आमचं शोषण करत आहे. 10 वर्षापासनं आम्ही इथं असे कामं करत आहेत की इथं कोणी थांबायला तयार नाही. जेव्हा कोविड काळामध्ये इथं कोणी कोणाला बघत नव्हते, आई आपल्या मुलाला बघत नव्हती, मुलं आपल्या आईला बघत नव्हते, तेव्हा आम्ही यांची शुश्रूषा केली, यांचे डायपर बदलले, यांचे सगळं काही काम आमच्याकडून करून घेतले यांनी. आणि आता 10 वर्ष शोषण झाल्यानंतर आता यांनी नवीन भरतीची सिस्टम काढलेली आहे आणि त्याच्यामध्ये आमचा काही समावेश नाही. आमचा समावेश याच्यामध्ये झालं पाहिजे. या तक्रारीसाठी, या हक्कासाठी आम्ही इथं जमा झालेलो आहेत. मी अंजुम शेख, महाराष्ट्र कामगार कर्मचारी संघटनेची सदस्य.
वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय छत्रपती संभाजीनगर औरंगाबादमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून आम्ही महाराष्ट्र कामगार कर्मचारी संघटना संलग्न आयटकतर्फे या ठिकाणी काम करणाऱ्या शेकडो कोविड योद्ध्यांना सेवेत सामावून घेण्याची मागणी करत आहोत. आताचे मुख्यमंत्री जेव्हा सत्तेत नव्हते त्यावेळेस त्यांनी आश्वासन दिलं होतं, प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी आश्वासन दिलं होतं की कोविड योद्ध्यांना आम्ही सेवेत सामावून घेऊ, त्यांच्यासाठी तुम्ही टाळ्या वाजवल्या, थाळ्या वाजवल्या, पुष्पवृष्टी केली आणि आता त्यांच्याच पोटावर लात मारायला निघालात. हे खोटं बोलतात, कारण ह्यांनी आश्वासन दिलं वेगळं आणि जाहिरात काढली. जाहिरातीमध्ये 10वी पासची अट ठेवली, यांनी वयाची अट ठेवली. आमचा असा सवाल आहे की या सफाई कामगारांकडून 8 आणि 10 हजार रुपयामध्ये काम करून घेत असताना तुम्ही यांची 10वी पास आहे का नाही विचारली नाही. 8 आणि 10 हजार रुपयामध्ये काम करून घेत असताना यांचं वय हे एज बार झालेत का काय हे विचारलं नाही, तेव्हा तुम्हाला गोड वाटलं. यांचं शोषण करत असताना, कमी पगारामध्ये राबवून घेत असताना तुम्हाला गोड वाटलं आणि आता त्याच कामासाठी, त्याच समान कामासाठी तुम्ही आता भरती करीत आहात आणि त्याच्यामध्ये यांना डावलत आहात. या ठिकाणचे प्रभारी डीन निवेदन घ्यायला देखील येत नाहीत. एवढी मुजोरी आली यांच्याकडं कुठून? ही पैशाची मस्ती आहे, ही भ्रष्टाचाराची मस्ती आहे. आणि त्याचबरोबर मंत्री, आमदार, खासदार, सत्ताधारी हे आपल्या खिशात आहेत असा यांना हे आलेलं आहे. आम्ही लोकांना का निवडून दिलं? या डीनच्या पाठीशी मी आहे अशा पद्धतीचं जाहीर वक्तव्य पालकमंत्री करतात. हे डीन करतात काय? स्वतःचे वाढदिवस साजरे करून घेतात. अजूनही या ठिकाणी ऑपरेशन वेळेवर होत नाहीत, अजूनही ऑपरेशनला तारखा दिल्या जातात, अजूनही या ठिकाणी कट प्रॅक्टिस चालू आहे, अजूनही या ठिकाणी चिठ्ठ्या दिल्या जातात, अजूनही या ठिकाणी मोफत सर्व टेस्ट होत नाहीत. हे सगळं चाललेलं असताना डीन स्वतःची, शिवाजी सुक्रे स्वतःची पाठ थापटून घेतात, स्वतःची आरती ओवाळून घेतात आणि आता तर परदेशातच गेलेले आहेत. त्यामुळं ह्या सगळ्या आज आता जर 2 मिनिटात हे जर खाली आले नाही तर आम्ही वर जाणार आहोत असा इशारा देत आहोत. आणि आज जर यांनी ही भरती रद्द केली नाही तर आम्ही सत्ताधारी पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या दारात जाऊन आरसा दाखव आंदोलन करणार आहोत. प्रदीप जयस्वाल आमदार यांच्या देखील दारात जाऊन, अतुल सावे आमदार यांच्या दारात जाऊन देखील आम्ही आरसा दाखवणार आहोत.